नमस्कार मंडळी, आपण एका अशा सिरीज बद्दल बोलणार आहोत जी कोणत्याही मोठ्या जाहिरातीशिवाय, कोणत्याही मोठ्या सुपरस्टार शिवाय लोकांच्या मनामध्ये घर करून गेले. आणि या सिरीजचं नाव आहे panchayat. आणि या सिरीजचा आता चौथा भाग आलेला आहे आणि असं वाटतंय पुन्हा एकदा फुलेराचं गाव आपल्या डोळ्यासमोर उभं राहिले. पण म्हणायचं झालं तर नव्या सीझन मध्ये नेमकं काय घडलंय आणि काय सिरीज बघायलाच हवी, तर जाणून घेऊया एवढ्याच्या माध्यमातून. पहिल्या तीन भागांमध्ये आपण पाहिलं abhisek tripathi नावाचा इंजिनियर नोकरीच्या निमित्ताने एका छोट्याशा गावामध्ये म्हणजेच फुलेरामध्ये पंचायत सचिव म्हणून येतो. आणि सुरुवातीला गाव त्याला फारसं पटत नाही, पण जसजसा वेळ जातो तसतशी गावातली माणसं, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या भावना हे सगळं त्याच्या मनाला भिडतं. आणि तिसऱ्या भागाच्या शेवटी मोठं वळण येतं आणि ती म्हणजे अभिषेकची बदली होते आणि चौथा भाग इथूनच सुरुवात होतो. पण एक गोष्ट फक्त अभिषेक भोवती फिरत नाही, तर त्या गावाचं राजकारण, नवीन माणसं, बदलते संबंध आणि संघर्ष या सगळ्यांचा संगम आपल्याला दिसतो. अभिषेक आणि रिंकी यांचं नातं पण हळूहळू स्पष्ट होऊ लागले आणि काही वेळा त्यांच्या बोलण्यामध्ये हलकीशी प्रेमाची झाक दिसते, पण काही जबरदस्तीचं नाही. जसं त्यांच्या आयुष्यात घडतंय तसंच आपल्याला दिसतं. आणि हो, यावेळचं राजकारण तर एकदमच भारी झालंय. नवे उमेदवार आलेत, गावाच्या निवडणुकीमध्ये तयारीला रंग भरलाय, सत्तेची चढाओढ, टोळ्यांमधली लढाई आणि या सगळ्यांमुळे कथेला एक नवीन रंग भरलाय. अभिषेक आता फक्त सरकारी नोकर नाही राहिलेला, तो आता गावासाठी उभा राहतोय ठामपणे आणि जबाबदारीने. आणि आपलं आवडतं त्रिकूट प्रधानजी, विकास आणि प्रल्हाद पुन्हा एकदा आपल्या मनात घर करतं. प्रल्हाद तर विशेष, तिसऱ्या सीझन मध्ये त्याचं पोर गेलं, पण त्या वेदना अजूनही त्याच्या डोळ्यामध्ये दिसतात. काही ना काही बोलता तो सगळं काही बोलून जातो. ही सिरीज शब्दांइतकीच मौनातूनही आपल्याशी संवाद करते. यावेळेचं लेखन आणि दिग्दर्शन खूप प्रगल्भ वाटतं. प्रत्येक प्रसंग, संवाद आणि पात्रांचं वागणं अगदी नैसर्गिक, कुठेही खोटं वाटत नाही. जणू आपल्याच आसपासचं काहीतरी आपण बघतोय असं वाटतं. गावातली माणसं आता अभिषेकला बाहेर गावता समजत नाहीत आणि त्याच्या मताला आता किंमत आहे. गावानं त्याला स्वीकारलंय आणि याचं चित्रण एकदम हृदयाला भेटणार आहे. खरं तर panchayat four म्हणजे फक्त हसवणारी सिरीज नाही, ती एक सामाजिक गोष्टींवरती भाष्य करते. निवडणुकांचं राजकारण, शिक्षणातल्या अडचणी, स्त्रियांचे मुद्दे आणि भ्रष्टाचारी सिस्टीम, पण या सगळ्याचं बिनतोड भाषण न करता सहजपणे संवादातून समजून सांगतं. तर मंडळी, panchayat four ही सिरीज म्हणजे आपल्या गावाच्या बोलीतील, मनातल्या खोलीतील गोष्ट. तुम्हीही कधी ना कधी फुलेराच्या गल्लीतून फिरताना स्वतः तिथं शोधाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.